स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आमच्या गावातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातील बाप्पांचे विसर्जन करून आम्ही निघालो लालबाग दर्शनासाठी व लालबागनंतर palghar व boisar गणपतीचे दर्शनसुद्धा आम्ही घेणार होतो. तर चला बघूया ह्या व्हिडिओमध्ये आपण
आम्ही चालले आता.
कुठे चालले?
तर हाय गाईज, आम्ही जाणार आता लालबाग
खूप इकडे बघ, इकडे बघ.
thank you तुम्ही खूप खूप आभारी आहात तुमचे.
तर मित्रांनो, विसर्जननंतर आम्ही घरी गेलो, थोडंसं फ्रेश झालो. 8 वाजता घरून निघालो, 8:15ला बोईसरला आलो आणि बोईसरवरून विरारसाठी ट्रेन पकडली. विरारवरून आम्ही Dadar साठी ट्रेन पकडली आणि Dadar वरून Chinchpokli साठी मग ट्रेन पकडली आणि Chinchpokli वरून थोडंसं पुढे चालत आम्ही आत्ता 12 वाजलेले आहेत. म्हणजे Chinchpokli ला आल्यावर आम्ही थोडासा नाश्ता वगैरे केला, कारण की भरपूर नाचले वगैरे होते, बाप्पांच्या विसर्जनामध्ये भरपूर काम केलं होतं आणि आम्ही तसाच आमचा प्रवास लगेच कंटिन्यू ठेवला लालबागच्या दर्शनासाठी. त्यामुळे थोडंसं थकलेले ते थोडंसं खाल्लं पिलं आणि नंतर इथे येऊन पोचलेलं आहेत. तर जवळपास 12 वाजलेले आहेत आता आणि आम्ही येऊन पोचलेलो आहेत लालबागच्या राजाजवळ. तर लालबागच्या राजांचा जयघोष सगळीकडे आहे आजूबाजूला आणि दर्शनासाठी गर्दी होत चाललेली आहे आणि जसं जसं रात्र होत जाईल तसं तशी गर्दी वाढत जाईल. तर बघूया आपण, चला आज की लालबागचे राजाचे दर्शन कशा प्रकारे होते ते. सर्वीकडे लालबागच्या राजाचा जयघोष होत आहे आणि आपण बघू शकतात गर्दी खूप आहे आणि सुंदर सजावट आणि समोर आपल्याला आता दिसायला लागलेला आहे तो म्हणजे लालबागचा राजा. तर थोड्याच वेळात आपलं दर्शन होणार आहे लालबागच्या राजाचं. तर Ganpati bappa morya.
जवळपास एक तासानंतर आमचा नंबर लागलेला आहे आणि लालबागच्या राजाचे दर्शन झालेलं आहे. आणि आता थोडंसं Mumbai फिरूया आणि नंतर पालघरच्या गणपतीचे दर्शन घेऊया.
उपकार तुझे सुखदायक सुख करता, आधार तुझा तू तारण तू करता, तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.
लालबागच्या राजाचे दर्शन करून परत आम्ही घरी आलो. घरी आल्यावर थोडासा रेस्ट केल्यानंतर परत एकदा संध्याकाळी आम्ही निघालो बोईसरचे गणपती फिरायला. तर सर्वात पहिले आम्ही गेलो ते म्हणजे MIDCचा राजा कॅमलिंग नाक्याला. तर बघूया तिथे कशा प्रकारचं जे देखावा आहे, जो डेकोरेशन आहे ते केलेलं आहे ते.
और माता कालिका तत्क्षण शांत हो गई. किंतु आज भी हमारे समाज में
तुम सशक्त हो हर विपदा का सामना करने हेतु. तुम में वो दुर्गा महाकाली को जागृत करो. तुम्हारी इस लड़ाई में
MIDCच्या राजाचे दर्शन झाल्यानंतर आम्ही गेलो बोईसरच्या राजाकडे, ज्याला ह्या वर्षी 100 वर्ष पूर्ण झालेले आहे. तिथे शिवाजी महाराजांचा एक प्रोग्राम दाखवण्यात येणार होता डेकोरेशन म्हणून, तिथे गेलेलो आहे. तर चला बघूया आपण हा प्रोग्राम डेकोरेशन कशा प्रकारे होते ते.
नमस्कार, आप सभी भक्तगण का boisar के 100वें सार्वजनिक गणेशोत्सव में दिव्य, भव्य, शानदार, आलीशान और विशाल हृदय से स्वागत है। शिवराज्याभिषेक। ब्रह्म मुहूर्त पर शिवनेरी किले पर पिता शहाजी राजे, माता जीजाबाई के घर एक तेज महाप्रतापी युग पुरुष का जन्म हुआ। बच्चे का नाम किले की देवी शिवाई के नाम पर रखा गया, नाम जो इतिहास में अमर हो गया, शिवाजी राजे भोसले।
जागृत अष्टप्रधान वेश न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज राजा शिवछत्रपती महाराज की
तर अशा प्रकारे सर्व गणपतींचे आमचं दर्शन झालेलं आहे. boisar, palghar, Mumbai, Lalbagh cha राजा, Chintamani सर्व आम्ही गणपतींचे दर्शन खूपच चांगल्या पद्धतीने पूर्ण झालेलं आहे. तर व्हिडिओ इथेच संपण्याची वेळ झालेली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Ganpati bappa morya.
नमो पार्वती पतये.
पुढच्या वर्षी लवकर या.
हर हर.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, सी you.